नमस्कार, आपण राज्यसेवा पूर्व परीक्षेला आलेले पी वाय क्यू बघत आहोत. त्यामध्ये आपण ओझोन त्याचा परिणाम यावरचे प्रश्न बघत आहोत. त्यामधील आज आपला दुसरा प्रश्न आहे. तर बघा, दुसरा प्रश्न आपण बघणार आहोत. तो प्रश्न काय आहे? जोड्या लावाच्या स्वरूपात विचारण्यात आलेला आहे. तर जोड्या लावाच्या स्वरूपात प्रश्न राज्यसेवा पूर्व दोन हजार वीसला विचारण्यात आलेला आहे. इंग्लिश आणि मराठी दोन्ही भाषेमध्ये सांगते बघा. संपुष्टात न येणारी संसाधने, ओझोनचा दाट थर, स्ट्रॅटोस्फिअर, सॉरी संपुष्टात न येणारी संसाधने बघा, सौर ऊर्जा संसाधने, स्ट्रॅटोस्फिअर, ओझोनचा दाट थर, त्याच्यानंतर अपुनरावर्ती पुनर्नूतनीकरणास अयोग्य जीवाश्म इंधन जसे कोळसा, पेट्रोल आणि क्लोरोफ्लुरो फ्लुरोकार्बन्स. तर त्याची जोडी काय लागते? मानवनिर्मित कृत्ये. आता बघा, तसं बघायला गेलं तर हा प्रश्न सोपा आहे, पण समजा कोणाला अवघड वाटत असेल तर साधी गोष्ट आहे. एक जोडी लागली ना तर बाकीच्या जोड्या लागतात. आणि सगळ्यात सोपी जोडी कोणती आहे? संपुष्टात न येणारी साधने. संपुष्टात न येणारं काय आहे? तर अर्थातच काय आहे? सौर ऊर्जा संसाधने. सौर ऊर्जा कधी संपुष्टात येणार आहे का? नाही. किंवा स्ट्रॅटोस्फिअर, तर तिथे काय असतं? ओझोनचा दाट थर असतो. ही जोडी जरी लागली तरी आपलं उत्तर सुटतं. हे या पुस्तकातच सरांनी, हे बघा इथे दिसतंय, हे एक्सप्लेनेशन या पुस्तकातच दिलेलं आहे. बघा, जर एकला म्हणजे एला ही तीन नंबरची जोडी लागते आणि एवढ्या याच्यात तीन नंबर एकाच ठिकाणी आहे, म्हणजे एक जोडी जरी लागली तरी आपलं उत्तर लगेच सुटतं आहे. तर अशा गोष्टी बघून घेत जा. आता आपण इंग्लिशमध्ये वाचू. Match the following with correct options. Inexhaustible resources, inexhaustible resources, stratosphere, non renewable resources, chlorofluoro chlorofluorocarbons. बघा, इनएक्झॉस्टेबल रिसोर्सेसमध्ये काय येणार आहे? तर सोलर एनर्जी, ठीक आहे. नंतर स्ट्रॅटोस्फिअरमध्ये काय? Rich layer of ozone. Non renewable resources, हां, रॉन नॉन रिन्युएबल रिसोर्सेसमध्ये काय? Fossil fuels like coal and petrol. आणि क्लोरोफ्लुरोकार्बन्समध्ये काय येईल? अँथ्रोपोजेनिक ॲक्टिव्हिटीज. हां, अशा पद्धतीने हा प्रश्न नीट लक्षात ठेवा. आणि हे जे मी तुम्हाला सांगितलं आहे की कशा प पद्धतीने उत्तरापर्यंत पोहोचायला पाहिजे, हे त्याचं एक्सप्लेनेशन आहे. धन्यवाद.